तर अंजली दमानियांनी पण आरोप केलेले आहे की अजितदादांची नार्को टेस्ट करावी.
माझी अंजली दमानिया यांना विनंती आहे, त्यांच्याबद्दल खूप आदर आहे मला व्यक्तिशः देखील, पण ॲक्टिव्हिझमच्या नावावर सनसनाटी आरोप करणं त्यांनी बंद करावं. अजितदादांची नार्को टेस्ट घ्यायची कुठलीही गरज नाही. अजितदादांनी स्वतः ज्या वेळेला सांगितलं की मी पोलीस आयुक्तांना फोन केला होता आणि कठोर कायदेशीर कारवाई करा, जे दोषी आहेत त्यांना अजिबात कुठल्याही प्रकारची सहानुभूती दाखवता कामा नये. आज जे दोषी आहेत त्यांच्यातले तीन तीन लोक जेलमध्ये आहेत, दोन पोलीस निरीक्षक जेलमध्ये आहेत, दोन डॉक्टर जेलमध्ये आहेत. त्यामुळे कायद्याचं शासन महायुतीच्या राज्यामध्ये आहे, योग्य पद्धतीने सर्व कारवाई केली जात आहे. त्यामुळे माझी अंजलीताईंना देखील विनंती आहे की केवळ सनसनाटीसाठी नार्को टेस्ट केली पाहिजे अशा प्रकारचे कुठलेही आरोप त्यांनी करू नयेत.
तर उद्या मनुस्मृतीचं दहन होत आहे महाडमध्ये आव्हाडांच्याकडून. अं, तुमच्या पक्षाची काय भूमिका आहे?
कालच पक्षाच्या लोकसभा निवडणुकीनंतर पक्षाचे सर्व मंत्री, सर्व आमदार, खासदार, पदाधिकारी यांची बैठक झाली. त्यावेळेला राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते मंत्री माननीय छगन भुजबळ साहेबांनी हा मुद्दा उपस्थित केला. पक्षाची स्पष्ट भूमिका आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा शिव, शाहू, फुले, आंबेडकरांच्या विचारसरणीवर चालणारा आमचा पक्ष आहे आणि शालेय शिक्षण मंत्री माननीय दीपक केसरकर साहेबांशी स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री व आमचे राष्ट्रीय अध्यक्ष हे अजितदादा पवार साहेब बोलणार आहेत की अशा प्रकारचं मनुस्मृतीचं सिलेबसमध्ये येणं हे चुकीचं आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी याचा विरोधच करते.
तटकरेंनी केलेल्या आरोपावरती जितेंद्र आव्हाड म्हणताना सांगतात की शरद पवारांनी कुठं कुठं बैठक घेतलेली ते आम्हाला सांगावं आणि त्याचे पुरावे द्यावे, ते असं आव्हान देखील आव्हाड यांनी केलेलं आहे.
नाही तर आव्हाड कुठल्याही बैठकीला स्वतः नव्हते. जे जे आरोप माननीय सुनील तटकरे साहेबांनी केले किंवा जी काय स्पष्ट भूमिका आमचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी, राष्ट्रीय कार्याध्यक्ष माननीय खासदार प्रफुल्लभाई पटेल यांनी जी क्रोनॉलॉजी अगदी दोन हजार चौदा पासून सांगितली, ही एकदा नाही तर अनेक वेळा सांगितली. काल भाषण करत असताना आमचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांनी दोन हजार चारची देखील गोष्ट सांगितली.
की एक्क्याण्णव साली देखील तत्कालीन मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये जे लोक मंत्री होते ते ज्युनियर कसे झाले आणि राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री झाला असता तर पक्ष कशाला फुटला असता, हे देखील सविस्तरपणे काल अजितदादांनी सगळ्यांशी संवाद साधताना स्पष्टपणे सांगितलेलं आहे.
शरद पवारांना या गोष्टीमध्ये जुन्या गोष्टी काढून ओढायचं सुरू आहे असं म्हटलं जातं.
आणि ज्या वेळेला एखादं नॅरेटिव्ह, एखादं वक्तव्य हे समोरनं सेट केलं झालं जातं त्यावेळेला त्याबाबतची स्पष्ट भूमिका आणि खरं काय घडलं हे आमच्याकडून देखील वेळोवेळी त्यामुळे ते सांगण्यात येतं.
सर, कोकण कोकण पदवीधर निवडणूक जाहीर झालेली आहे. एकीकडे मनसेने पानसे यांना दिलेला आहे आणि तर डावखरे तुमच्या महायुतीकडनं लढण्यासाठी इच्छुक आहेत. तुमची भूमिका नेमकी कशी असणार?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही महायुतीमध्ये सत्तेत आहे, त्यामुळे महायुतीचा जो कोणी उमेदवार कोकण पदवीधर मतदारसंघातनं ज्याला तिकीट मिळेल त्याच्या मागे खंबीरपणे आम्ही उभे राहू, त्याचं आम्ही काम करू.
पण सर, मनसेने जे आहे ते लोकसभेमध्ये महायुतीला पाठिंबा दर्शवला, स्वतंत्र उमेदवार त्यांनी जाहीर केलेला आहे.
नाही, त्याबाबत मनसेने आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. मला जेवढं माहिती आहे की आदरणीय राजसाहेबांनी केवळ देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्यासाठी मी बिनशर्त लोकसभेच्या निवडणुकीला पाठिंबा देतोय अशा प्रकारची भूमिका होती. मनसे जर कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक लढत असेल तो तर त्यांचा पक्षाचा निर्णय आहे, पण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही महायुतीचा जो कोणी उमेदवार असेल त्याच्या मागे आम्ही खंबीरपणे उभे असू.
असं
पण त्यांनी तुम्हाला मदत
निलेश राणे निलेश
असं
केलेली
राणे यांनी असा
सर असं
आहे आता.
आरोप केलाय.
असताना जे आहे ते पानसेंनी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची देखील भेट घेतलेली आहे.
शेवटी लोकशाहीमध्ये निवडणूक लढण्याचा अधिकार प्रत्येक राजकीय पक्षाला असतो. राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब यांची जर ते भेट घेत असतील तर त्याबाबतचा योग्य निर्णय माननीय मुख्यमंत्री साहेब घेतील, पण महायुतीचा जो उमेदवार असेल त्याचंच काम करण्यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पूर्ण ताकद लावू.
निलेश राणे यांनी ट्विट केलेलं आहे की छगन भुजबळ यांना पक्षातून आवरला पाहिजे. ज्या पद्धतीने मनोज जरांगे पाटील वेळी ज्यावेळी छगन भुजबळ यांनी आरोप केला होता, त्यामुळे भाजप हा सर्वात मोठा पक्ष आहे असं त्यांनी ट्विट केलं.
त्यांना काय ट्विट केलं, काय भूमिका मांडली, आदरणीय छगन भुजबळ साहेब हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत, मंत्रिमंडळामध्ये महायुतीमध्ये ज्येष्ठ मंत्री आहेत, त्यांनी जी भूमिका मांडली ती पक्षाच्या बैठकीमध्ये मांडली होती. आणि असे कितीतरी प्रसंग आहेत की निलेश राणे आणि नितेश राणे यांच्या ट्विट किंवा वक्तव्यामुळे भारतीय जनता पार्टी ही अडचणीत आलेली आहे. याच्यापेक्षा फार त्यांना महत्त्व मी देऊ इच्छित नाही.
ओके.